आणि कसं सांगू राणी मला गाव सुटना. जगाला या मांगाच नवल पटना पटना. अरे जगाला ह्या मांगाच आज नवल पटना. राहुल, जगाला या मांगाच आज नवल पटना, पण मांगाची पोर हो आमची माग हटना. अरे जगाला या आमच्या, जगाला या मांगाच नवल पटना. जर किती नवल करू दे मांगाने, लोकांना पटत नाही. आता भाऊ काय बोलले, आपलीच माणसं आपल्याला आड यायला लागली. अरे जगाला का मांगाच ह्या नवल पटना, अरे जगाला ह्या मांगाच का नवल पटना, पण ही मांगाची पोरच आमची माग हटना. शिकलो सवरलो आता आमचा भाग नाही कोण. होय मावले हो, शिकलो सवरलो आमचा भाग नाही कोण. दोन दोन गाड्या आम्हाला हातात I phone. अरे शिकलो सवरलो आम्ही आता भाग नाही कोण. अरे दोन दोन गाड्या आमच्या हातात I phone. Kaware मंडप यांच्याकडून या ठिकाणी कावरे मंडप, वा वा वा, क्या बात है. पण मला काय म्हणतात पोरं ही आमची.
मोठी झेप घ्यायची आपली मोठी. आताच काय बोलले विष्णू भाऊनी, काय सांगितलं ती I P S अधिकारी आपला पाहिजे, कमिशनर आपला पाहिजे. म्हणून आता कुठपर्यंत आलोय आपण? मधल्या स्टेप पर्यंत आलोय. अरे जीन्सच्या पॅन्टी मध्ये आमच्या झकपाक आमच्या पोरी, बघा जीन्सच्या पॅन्टी मध्ये झकपाक आमच्या पोरी, आणि एसी मध्ये राहून एक एक पडली गोरी. एसी मध्ये राहून हितपर्यंत आलो आपण. भाऊंची मत ऐकून तिथपर्यंत जायला पाहिजे. आता हितपर्यंत आलो आपण, एसी पर्यंत आलोय. पण भाऊंचं मत काय? भाऊंचं मत म्हणजे सगळ्या जगाचं मत आहे की आपण पण त्या लेवलला पाहिजे. आता कुठपर्यंत आलो आपण? की जीन्सच्या पॅन्टी मध्ये झकपाक आपल्या पोरी आणि एसी मध्ये राहून एक एक पडली गोरी. हा, आणि जाती या पार्लरला ती साध सुद नटना. हा, पहिलं नव्हतं हे काय, आता झालं. आणि जाती या पार्लरला साध सुद नटना, आणि मागाची ही पोर आमची माग हटना. बघा, साऊंडवाल्याला पैसे द्यावे लागतात, साऊंडवाला. पण साऊंडवाला मला पैसे प्रत्येक कार्यक्रमाला देतो. आणि त्याच्यातली एक बात पटली त्यांना. ती बात काय पटली? की जीन्सच्या कपड्यामध्ये झकपाक आमच्या पोरी, अगं जीन्सच्या कपड्यामध्ये झकपाक आमच्या पोरी, आणि तीच पर एसीत राहून पडली कशी गोरी. हा. आणि जाती या पार्लरला साध सुद नटना, जाती या पार्लरला साध सुद नटना. ह्या खास शब्दासाठी अश्विन साऊंड आमचे महादा यांच्याकडून या ठिकाणी दोनशे रुपये आलेत. मनापासून आभार त्यांना. क्रांतिकारी जय लहुजी. आणि मागाची ही पोर आमची माग हटना. हा.
पूर्वी जयंती कशी होती? पूर्वी भाऊंना माहिती आहे, पूर्वी चार पाच लोक यायचे, खुर्चीवर फोटो ठेवायचे, आपला हार घालायचे, गुलाल टाकायचे आणि संपली जयंती. अशी जयंतीला होता आधी फोटोलाच हार. आपल्या जयंती जयंतीला होता आधी फोटोलाच हार. डॉल्बी डीजे मिरवणूक मोठा कारभार. आता काल ह्यांनी जयंती केली, सगळ्या बायकांच्या कमर दुखायला लागल्या, कमरा नुसत्या. हा मगाशी मला कळलंय एवढ्या नाचतात आमच्या महिला. म्हणजे आता बदलली किती, विषय बदलला किती, म्हणून सांगायचंय की आता डॉल्बी डीजे, आता डॉल्बी डीजे मिरवणूक आणि मोठा कारभार. ह्याच्यावर मला खास सांगायचंय की अण्णा लहूजींचे आता उपकार फिटना, अरे अण्णा लहूजींचे उपकार फिटना, आणि मागाची ही पोर आता माग हटना. गुरव गुरव दिला जय येडोबाई साहेबा, गुरव दिला जय येडोबाई साहेबा. भाऊंना माहिती आहे, विष्णू भाऊंनी पहिल्यापासून आमचा काळ बघितलेला आहे, आमच्या वडिलांचा काळ बघितला आहे. लई कष्ट घेतला आदिनाथ महाराजांना. आमचे वडील, माझे वडील आदिनाथ महाराजांसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या. कारण का त्यांनी डोक्यावर पेटी घेऊन कार्यक्रम केले. आम्ही लहान होतो, मी पण गायचो. लईच कष्ट घेतलं आदिनाथ महाराजांना, म्हणून आज पटतया या चंदनाचं गाणं.
मग झालो मी बी बिझी, माझी तारीख भेटना. हा? आज काय आणि खास ह्या गाण्याचं मी आज गायले गाणं, आत्ताच गायले आणि हे गाणं येता येता लिहिलंय माझा एक परम शिष्य आहे इकडे, अभिनय आरणे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा ह्या पोरासाठी. क्या बात आहे, क्या बात आहे. ह्याने आज गाणं लिहिलं आणि हे गाणं एवढं छान छान लिहिलं की तुम्ही देऊ नका पण मी त्याला पाचशे रुपये बक्षीस देतो. आणि क्या बात आहे, बहुत अच्छे, खूप छान. अभ्यास अभ्यास वृत्ती आहे आणि तो फ्लूट वाजवतो, फ्लूट बासरी वाजवतो. माझ्याकडे रेकॉर्डिंगला पण तोच वाजवतो आणि आज साईट रिदमला वाजवतोय. भाऊ यांनी एवढं सुंदर लिहिलं गाणं, आज लिहिलं, मी आताच गायलं गाणं. हा संकेत दादा, आमचे संकेतजी यांच्याकडून शंभर रुपये, माझ्याकडनं पाचशे रुपये तुला मी गुगल पे करतो. हा हा करतो, नक्की करतो, हा करतो. तुम्हाला स्कॅनर पाठवतो वाटलं. लई कष्ट घेतला आदिनाथ महाराजांनी, म्हणून आज पटायला लागलं चंदनाचं गाणं. प्रतीक कडून, वा वा, प्रतीक कडून शंभर रुपये तुला झाले. सक्तीने सारखे लागले माझी पोरं, काय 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 काय. वा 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 वा. माझा ड्रायव्हर आहे आणि माझा बॉडीगार्ड पण आहे आमचा आप्पा पांडुरंग कदम. त्या पोराकडं आप्पाचा विषय लय हार्ड आहे. हा हा हा. आणि हे हे पण बक्षीस आमच्या बंधूंनी दिलं अभिनयला. अभिनय घेत राहतो बिंदास, घेत राहा, लढ बेटा. आमचे बंधू परममित्र यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी शंभर रुपये आले. अभिनयला द्या, सगळे पैसे गोळा करा. त्यांनी एवढं छान गाणं लिहिलं. आंबूज नाही तो भाऊ, हा आंबूजच नाही तो, नाही दुसराच आहे. त्याचं कौतुक हे आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या. आंबूज नाही तो दुसराच आहे, पण माझा आहे. आणि त्याने अण्णाभाऊंचा एवढा विषय दिला छान, किती कौतुकास्पद गोष्ट आहे. आंबूज नाही पण लईच कष्ट घेतला आदिनाथ महाराजांना, म्हणून आज पटायला लागलं चंदनाचं गाणं. मग झालो मी बी बिझी, माझी तारीख भेटना. झालो मी बी बिझी, आजी माझी तारीख भेटत नाही लवकर. भाऊंना माहिती आहे, भाऊंची आणि तारीख माझी अशी जुळली पाहिजे तरच तारीख घेतात लोक. बरेचसे कार्यक्रमात आम्ही दोघं एकत्र आहेत, माझी तारीख भेटत नाही म्हणून सांगायचं की झालो मी बी बिझी, माझी तारीख भेटना. कारण अरे मांगाची बी पोर आता माग हाटना.
अरे जगाला का मागाच, जगाला का मागाच, पण जगाला का मागाच हो नवल पटना. सगळ्यांना आनंद होत नाही. आपल्या आंबोजाचं गुण गायला लागलं, सगळ्यांनाच पटत नाही. पुदा घुमर होतोय कोणाचा घुमर पुदा होत, काही लोकांना त्रास होतो, पण त्यांना मी सांगितलेलं आहे, माझ्या दुसऱ्या गाण्यातून मी सांगत असतो, अरे जगाला का मागाच हे नवल पटना. सर्वांच्या टाळ्या पण व्हायला पाहिजे. हा, क्या बात.